बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? हॅलो हॅलो, लाईक केलं, thank you. आवाज येत नाही का? आवाज येत नाही का मला सांगा. आज काय मेनू आहे? आज वरण भात, चपाती. बोला, सगळ्यांनी लाईक करा पटपट. शुभ संध्याकाळ दादा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? चपाती नको बाबा, नाही नाही, चपातीच आहे आज, चपातीच आहे. भाकर पाहिजे मला, हो का? नुसती भाकर, ओके, भाकर टाकते मग तुम्हाला. बोला, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. वरण फोडणीला घालते, लसूण छान परतून घ्यायचा. चहा झाला का? हो हो, झाला चहा. मसाल्यामध्ये थोडीशी हळद, मिरची मसाला, प्रवीण मसाला आणि एक चम्मच काळा मसाला.
मसाले छान परतून घेते. बोला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. हॅलो हॅलो, लाईक करा, कमेंट करा. आणि बारीक चिरलेलं टमाटर, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला छान परतून निघतो, नाहीतर मग जळून जातो. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला कशा आहात सगळेजण? आवाज येतो का? Hello hello, बोला. बडे हे काय म्हणता? लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का कमेंट डिलीट केली? आरतीताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आरतीताईचं. कशा आहात बोला. लाईक करा. कशी आहे? छान आहे मी, एकदम मस्त मजेत. क्या आपको बड़े भाई या नहीं है कोई? क्यों भाई, क्या आपको बड़े भाई एक है या नहीं है कोई? काय म्हणता सांगा मला परत. तवा द्या ना.
काय मेनू आज? वरण भात. बोला, सगळ्यांनी लाईक करा. आरती जी लाईव्ह करती है या नहीं? आज कस काय जनता कमी झाली?